Welcome to mahaspardha. मित्रांनो, लिपिक टंकलेखक 2023 या परीक्षेच्या पुढील टप्प्यासंदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहे. शिफारसपत्र असेल, कागदपत्र पडताळणी असेल किंवा इतर जी माहिती आहे, विभागनिहाय उमेदवारांना जॉईनिंग असेल, कार्यालय कुठं असतील, कागदपत्र पडताळणीमधल्या विविध त्रुटी आहेत उमेदवारांच्या कागदपत्रामध्ये, त्याच्या अनुषंगाने व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यापूर्वी सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे mahaspardha युट्यूब चॅनलवर, त्या व्हिडिओला सुद्धा बऱ्याच जणांनी पाहिलेला आहे. तरी देखील काही उमेदवारांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला नसेल तर तुम्ही निश्चितपणे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी मदत करा. तर पहा मित्रांनो, 7006 जागेपैकी काहीतरी 6500च्या दरम्यान जागा भरलेल्या आहेत. तर उर्वरित ज्या जागा रिक्त राहिलेल्या आहेत त्याच्या संदर्भात आयोगाकडे काही उमेदवार विचारणा करतच असतील किंवा त्या का रिक्त राहिल्या ह्या जाणून सुद्धा घेणं खूप महत्वाचं आहे. आणि मी नेहमी म्हणत आलो की 7000 जागा असून सुद्धा आपलं सिलेक्शन झालं नाही, ही खूप शोकांतिका आहे किंवा दुःखही तेवढंच आहे. कारण एवढ्या जागा ॲट अ टाइम कधी येत नव्हत्या, कधी आल्या नव्हत्या आणि पुढे येतील का नाही माहित नाही. परंतु ज्या उमेदवारांना असं वाटतं की आपणच चुकलोय, आपला स्कोरच कमी होता, त्या उमेदवारांनी निश्चितपणे 2024 ची जी परीक्षा तुम्ही 1 जूनला दिलेली आहे त्यामध्ये जरी तुमचा स्कोर 45 प्लस असेल तरी सुद्धा तुम्ही अभ्यास करा. काही उमेदवार म्हणत असतील की 50, 52, 54, 55 असा लागेल कट ऑफ, परंतु असं होतं की अचानकपणे हा कट ऑफ आहे कधी कोणता लागेल सांगता येत नाही. जसं की 23च्या परीक्षेलाच 19 कट ऑफ लागला, त्यावेळेस सगळ्याची धांदल उडाली, मग आपला स्कोर 30 होता, 40 होता, मग आपला मेन्सचा अभ्यासच नव्हता, मग तो कालावधी आपल्या हातून निघून गेलेला असतो आणि मग मेन्सला खूप कमी स्कोर येतो, त्याचे परिणाम मग आपल्या सिलेक्शनमध्ये सिलेक्शन होत नाही. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये आता जर सिलेक्शन नसेलच किंवा हा वेटिंग असेल किंवा रिक्त राहिलेल्या जागा असेल, त्याचा निर्णय आयोग असेल, शासन असेल किंवा न्यायालयीन प्रक्रिया असेल, ह्या सगळ्या गोष्टींच्या होतील तेव्हा होतील. परंतु आपण ह्या उर्वरित कालावधीमध्ये जो की आपल्याकडे आहे, जो कालावधी आहे, जो की पुढची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत आहे, त्या कालावधीमध्ये 24चा तरी अभ्यास करायला हवाय. कारण आता 1 जून होऊन परीक्षा होऊन 1.5 महिना होतोय, तर आता त्याची आन्सर की अंतिम आलेली आहे, निकालाची वाट बघतायत आणि मग मेन्स जी 21 सप्टेंबरला आहे त्याच्या अनुषंगाने आपल्यामध्ये जो कालावधी आहे त्याच्या अनुषंगाने आपल्याला अभ्यास करणं खूप महत्वाचं आहे. कारण 23ला जो कट ऑफ लागलाय तो 24ला कसा लागेल, काय लागेल हे सांगता येत नाही. कारण 1,500च्या ज्या पटीत जागा आहेत त्याच्यानुसार जे 25-30 हजार जे उमेदवार घेणार आहेत त्यानुसार किती उमेदवारांनी गट ब चे किंवा राज्यसेवेचे उमेदवार कशा पद्धतीनं गट क ला उतरतात, त्यांचा स्कोर, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता आपल्याला संधी कशी मिळेल ह्याचा विचार करा. कारण तोच अभ्यासक्रम तुम्हाला इतर ज्या सरळ सेवा भरती प्रक्रियेसाठी सुद्धा उपयोगी येणार आहे. कारण आता मराठी इंग्लिश जर तुम्ही घेतलं तर सरळ सेवेला तोच मेन भाग असतो. जसं की निम्मा 50% वेटेज तुम्हाला सरळ सेवेला त्या मराठी इंग्लिशला आहे. जसं की MPSC ला सुद्धा तसंच आहे, 50% वेटेज तुमचं तिथंच आहे. तर <clears throat> तुम्ही आता ह्या 23च्या प्रक्रियेमध्ये जे असतील त्यांनी कागदपत्र पडताळणी बरोबर 24चा सुद्धा अभ्यास करा. कोण टॅक्स असिस्टंटला असतील किंवा इतर गट ब ची कोण तयारी करत असेल पुढची 24ची 25ची, तर ह्या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने तुम्ही सतसत विवेक बुद्धीचा विचार करून आपला आपला निर्णय घ्या. कारण प्रत्येक फेज ही आपल्या आपल्यालाच पार पाडायची असते. सुखामध्ये सगळेजण सोबत येतात आनंदामध्ये, पण दुःखात आपल्याला स्वतःलाच एकट्यालाच ती प्रक्रिया पूर्ण ती फेज आपल्यालाच पुढे घेऊन जायची असते. तर आता जे 23 मध्ये सिलेक्शन झालेले आहेत किंवा काही जणांचे होऊ शकतील असे एक आपण आशावादी राहूया. तर 23 मध्ये जे आहेत ह्या निकालामध्ये त्यांनी आता पुढच्या टप्प्याची तयारी करणं स्वाभाविकच आहे. कारण ही वस्तुस्थिती पाहता शिफारसपत्र असेल किंवा कागदपत्र पडताळणी असेल, ह्याचा कधी ना कधी ह्या फेजमधून जाणंच आहे. त्याच्यासाठी आपली पूर्वतयारी करणं खूप महत्वाचं आहे. तर आता निकाल तर 11 तारखेला लागलेला आहे, 11/7ला तुमचा निकाल लागलेला आहे. आता 10 दिवसाचा अवधी जरी विचार केला आपण तरी रेकमेंडेशन लेटर येऊ शकतं. मग बॅकएंडला त्यांची कामं चालू असतील ना, MPSC कडून बॅकएंडला जी कामं चालू असतील ती तुमची रेकमेंडेशन लेटर तयार करणं असेल किंवा तुमच्या ज्या लिस्ट आहेत प्राधिकरण आहे, 278 प्राधिकरण आहेत. आता ह्या प्राधिकरणांना 5 ते रेकमेंडेशन लेटर आहेत, तुमची ही तुमची प्रोफाईलला दिसतील, मेल येतील, काहीतरी होईल. परंतु ह्या ज्या याद्या आहेत त्या संबंधित प्राधिकरणांना पोहोचल्या पाहिजेत. त्यासाठी त्यांचं काहीतरी चाललं असेल कोऑर्डिनेशन, कोण समन्वय अधिकारी नेमायचे किंवा कोणाला ह्या याद्या पाठवायच्या, त्यानुसार ह्या सगळ्या गोष्टी होतीलच. परंतु सगळ्यात महत्वाचं आहे की रेकमेंडेशन लेटर आहे. रेकमेंडेशन लेटर आल्यानंतर तुम्हाला कागदपत्र पडताळणीसाठी संबंधित प्राधिकरण जे आहे, म्हणजे आता प्राधिकरण आहे 278, तर पर्टिक्युलर संबंधित प्राधिकरण जो प्राधिकरण जे आहे त्याचे जे नियुक्ती प्राधिकारी आहेत ते तुम्हाला कागदपत्र पडताळणीचा आदेश काढतील. म्हणजे समजून चला की आता पुरवठा शाखा आहे, पुरवठा शाखा आणि जिल्हाधिकारी कार्यालय म्हणजे असं नाव आहे सातारा असेल. तर आता पुरवठा शाखा जागा असतील 35, तर ही पुरवठा शाखा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ही जर यादी गेली तर ह्या यादीनुसार ते जे कोण नियुक्ती प्राधिकारी असतील तर ह्या 35 उमेदवारांना आदेश काढतील, त्यांना मेल करतील, काय असेल त्यांची जी काय पद्धत असेल, मेल असेल, मेसेज असेल, कॉल असेल, ह्या सगळ्या गोष्टी, किंवा तुम्हाला व्हायरल होऊन जातं लगेच, ह्या गोष्टी चांगल्या गोष्टी लगेच व्हायरल होतात की व्हॉट्सअपला असेल किंवा टेलिग्रामला ह्या याद्या येतील. मग त्यासाठी तुम्ही सुद्धा स्वतः विचारू शकता की तिकडं प्रत्येक कार्यालय निहाय कोण मित्र असतं, मैत्रिणी असते की आमच्या यादीबद्दल काय झालंय किंवा काय. तर हे 35 जणांना आदेश काढतील. त्यानंतर तुम्हाला विशिष्ट तारीख दिली जाईल, त्या तारखेमध्ये तुम्ही तिथं त्या स्लॉट निहाय किंवा जास्त जागा असतील तर होणार आहे. कारण आता पोलीसचा विचार केला तर जे डीजीपी ऑफिस केडर आहे तिथं खूप जागा आहे, DMER तसंच आहे, किंवा इतर ज्या विभागनिहाय वेगवेगळ्या प्राधिकरणामध्ये जास्त जागा आहे तिथं असं स्लॉट निहाय होऊ शकतं. काही ठिकाणी जर जागा 35 आहेत तर एका दिवसात सुद्धा ह्या प्रक्रिया पूर्ण पार पाडू शकतात. त्यामुळं ही यादी प्रत्येक प्राधिकरण निहाय ते संबंधित नियुक्ती प्राधिकारी देतील, त्यानुसार तुम्ही त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवायचं आहे. आता सगळ्यात महत्वाचं आहे की जी डॉक्युमेंट आहेत त्यामध्ये सगळ्यात महत्वाची डॉक्युमेंट तुमची काय लागणार आहे तर NCL आहे, तुमचं EWS आहे, तुमचं NCL सोबत कास्ट सर्टिफिकेट आहे. इथं तुम्हाला NCL ची गरज नाही, EWS ला NCL ची गरज नाही, फक्त NCL जिथं येणार आहे तिथं तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट सुद्धा येणार आहे. आणि जिथं कास्ट सर्टिफिकेट येणार आहे तिथं तुम्हाला व्हॅलिडिटी सुद्धा येणार आहे. परंतु व्हॅलिडिटी ही तुम्हाला आता नसली तरी चालेल, तुम्ही कधीही नंतर 6 महिन्याच्या आत तुमची व्हॅलिडिटी सादर करू शकता, त्याचा काही विषय नाही. तुम्ही प्रोफाईलमध्ये समजून चला की व्हॅलिडिटीच्या समोर नो केला असेल तर काही अडचण नाही. काही जणांनी येस केले म्हणजे त्यांच्याकडे ती व्हॅलिडिटी आहे. आणि काही गोष्टी अशा असतात की प्रोफाईलमध्ये आपल्याकडून चुकून यस नो होतं किंवा 2022 टाकायचं असतं आणि 21च होतं किंवा चुकून कोणाचं 1900 मध्ये सुद्धा काही तारखा गेलेल्या आहेत. तर अशा कागदपत्र पडताळणीचे नंबर असतील किंवा तारखा असतील, इश्यू केलेली डेट असेल, त्यामध्ये थोडी तफावत असेल, ह्या गोष्टी त्या सहानुभूतीपूर्वक अशा विचार केला जाऊ शकतो. परंतु जर तुमच्याकडे कागदपत्र पडताळणीसाठी गेला आणि तुमच्या कागदपत्रावर एखादा इथे एक नंबर आहे, इथे एक नंबर आहे, इथे एक नंबर आहे आणि कोणता नंबर टाकू हेच त्या उमेदवारांना कळालं नसतं. त्यामुळे तुम्ही इथला नंबर टाकला आणि इथलाच त्यांना गरजेचा असला, पण तो टाकलेला नंबर इथं कुठेतरी एक्झिट आहे ना, तर अशा गोष्टी तुम्ही निग्लेक्ट करा, त्या गोष्टी होऊन जातील, जास्त घाबरण्याचं कारण नाही. त्याचबरोबर जी डॉक्युमेंट आहेत त्यामध्ये तुमचं मार्क लिस्ट असतं, मार्क लिस्टवर नाव असतं, समजून जा की असं नाव आहे की तुमचं नाव, तुमच्या वडिलांचं नाव, तुमचं आडनाव आहे, परंतु काही ठिकाणी उमेदवारांनी प्रोफाईलमध्ये टाकताना असं उलटं टाकलेलं आहे, म्हणजे आडनाव, नाव आणि मग वडिलांचं नाव. तर काय अडचण येत नसते. प्रत्येकाला वाटतं की आधारवर नाव कसं आहे किंवा दहावीच्या मार्क लिस्टवर नाव कसं आहे किंवा काही थोड्या गोष्टी इकडे तिकडे होऊ शकतात. आता त्यामध्ये कोणाच्या आईचं नाव असतं, वडिलाचं नाव असतं, त्यामध्ये कुठंतरी ए एक्स्ट्रा झालेला असतो किंवा ईच्या ऐवजी ए झालेला असतो किंवा काही ठिकाणी डब्ल्यूच्या ऐवजी व्ही झालेला असतो, काही ठिकाणी आय असतं तिथं ई झालेला असतो. काही अशा थोड्याफार स्पेलिंग मिस्टेक असतात, त्यासाठी तुम्ही ॲफिडेव्हिट करू शकता. तहसील कार्यालयामध्ये गेला तुम्ही तर तुम्ही ॲफिडेव्हिट जे आहे त्या ॲफिडेव्हिटचं फॉर्मॅट असतं ते तुम्हाला करून देतात की ही ही व्यक्ती एकच आहे, नावामध्ये असा बदल आहे किंवा ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तुमचं असं व्हेरियस वेगवेगळ्या डॉक्युमेंटवर असेल तुमचं, तर तुम्ही एकच ॲफिडेव्हिटमध्ये ह्या सगळ्या गोष्टी असे मुद्दे आहे तुम्ही मांडू शकता की असं असं झालेलं आहे, पण अडचण येणार नाही. त्याचबरोबर जी डॉक्युमेंट आता सांगितली त्यामध्ये NCL असेल, EWS असेल आणि कास्ट सर्टिफिकेट असेल. तर आता NCL आहे, जे NCL आहे, जी जाहिरात आहे ती काहीतरी 20/1/2023 ला आली होती वाटतं. आता 25 जून चालू आहे, म्हणजे जवळपास 2.5 वर्षाचा कालावधी हा गेलेला आहे. तर आता 20/1/2023 सगळ्यात महत्वाचं बघा, हे आर्थिक वर्ष कोणतं आहे तर 2022-23 हे काय तुमचं फायनान्शियल इयर आहे. सगळ्यात महत्वाचं ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. बऱ्याच जणांना डाऊट आहे की डॉक्युमेंट आहे तरी पण असा डाऊट येतो की त्यांनी सांगितलं हे म्हणजे ह्या कालावधीतलं, मग त्यांनी सांगितलेलं काय असतं 1/4/22 म्हणजे 2022 ते 31/3/2023 या कालावधीतलं नॉन क्रिमिलेअर तुम्हाला इश्यू केलेलं असावं असं म्हणणं आहे. परंतु आता एक अट आहे, शासन निर्णय सुद्धा निघालेला आहे की अर्ज सादर करण्याची तारीख समजून चला की फेब्रुवारी मधली काहीतरी होती, आता 10 फेब्रुवारी असेल, 10/2/2023. आता ह्या तारखेपर्यंत कुणाला नॉन क्रिमिलेअर मिळालेलंच नसेल तर काही उमेदवारांनी कोणी टोकन नंबर टाकलेला असेल किंवा कोणी जुना नंबर अपलोड केला असेल आणि फॉर्म भरला असेल नॉन क्रिमिनल मध्ये, आणि 10/2/2023 नंतर फॉर्म भरून झाला, त्यानंतर तुम्हाला कोणत्या तरी कालावधीत म्हणजे नंतर तुम्हाला ते प्रमाणपत्र इश्यू करावं लागेल किंवा नंतर ते प्रमाणपत्र मिळालं तर काही अडचण नाही, कारण तुमचं प्रमाणपत्र हे त्या कालावधीमध्ये मधलं आहे का हे सगळ्यात महत्वाचं आहे. कारण शासन निर्णय काय काढला की त्या आर्थिक वर्षातलं तुम्हाला आर्थिक वर्षातलं ते प्रमाणपत्र तुमच्याकडे असायला पाहिजे, मग अडचण येत नाही. मग तुम्ही 1/4/2022 पासून 31/3/2023 पर्यंत कधीही ते प्रमाणपत्र इश्यू केलेलं असलं तरी चालेल. मग आता बऱ्याच जणांचं काय होतंय तर 1/4/2022 नंतर काही उमेदवारांनी समजून झालं की 1 जून 2022 ला प्रमाणपत्र काढले आणि त्याची व्हॅलिडिटी ही 3 वर्षाची आहे, मग ती 22 ते 23, 24 आणि 25, मग 2025 पर्यंत ते व्हॅलिड असतं. तर ते चालेल का? तर चालणार आहे. तुम्ही आधी कधीही काढा, फक्त तुमचा कालावधी हा त्या आर्थिक वर्षाचा त्यामध्ये आलेला पाहिजे, मग काही अडचण येत नाही. त्याच पद्धतीनं तुमचं EWS सुद्धा आहे, EWS सुद्धा आहे. EWS ला तुम्हाला नॉन क्रिमिनलची आवश्यकता नाही, तुम्हाला फक्त NCL आणि कॅटेगरीवाल्यांना कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटी असेल तर चांगलंच आहे, नसेल तर तुम्ही 6 महिन्यामध्ये ते ऑफिस थ्रू सगळे डॉक्युमेंट शेअर करून संबंधित ऑफिसला समाज कल्याणकडून तुम्ही ती काढू शकता. त्याचबरोबर सगळ्यात दुसरं आहे की डेट ऑफ बर्थ असेल, डेट ऑफ बर्थ असेल, तुमचं 10वीचं मार्कशीट आहे, सर्टिफिकेट आहे, सर्टिफिकेटवर डेट ऑफ बर्थ आहे तुम्हाला. त्याचबरोबर आधार कार्ड लागणार आहे, त्याचबरोबर पॅन कार्ड लागणार आहे. हे कशासाठी? तुम्हाला पगार वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्यासाठी तुम्हाला लागणार आहे. त्याचबरोबर फोटो लागणार आहे, फोटो चांगले फोटो तुम्हाला काढून घ्यावे लागतील, जसं की चांगली बॅकग्राऊंड वगैरे चांगले असावे, टी शर्टवर नसावेत फोटो, कुठेतरी एखाद्या झाडाखाली उभे राहिले असे फोटो नसावेत, तर बॅकग्राऊंड व्यवस्थित प्लेन चांगलं फाईट वगैरे असावं आणि त्याच्यावर आता अलीकडल्या काळातला फोटो असावा. एकदाच फोटो 10, 15, 20 काय 25 एकदाच काढून ठेवले तर ते फोटो पासपोर्ट साईज फोटो असतील किंवा छोटे पण फोटो येतात, म्हणजे तुमच्या एखाद्या आय कार्डवर तुम्हाला तिथं लगेच चिटकवता यावा, नाहीतर कापून फक्त डोकंच राहू नये असं फोटो सुद्धा काढून घ्यावे लागतील तुम्हाला. त्याचबरोबर आधार कार्ड असेल, आधार कार्डवर नाव बदललं असेल किंवा काही इश्यू असतील, काही अडचण येणार नाही. ते नावं महिलांच्या बाबतीत नावं चेंज झालेली असतात लग्नानंतर आणि लग्नाच्या आधीची नावं, काही अडचण येत नाही. तुम्ही शासनात गेल्यानंतर कोणतं नाव तुम्हाला ठेवायचं आहे, लग्नाच्या आधीचं ठेवायचं आहे का नंतरचं ठेवायचं आहे, हे तुम्ही तिथे गेल्यावर डिसाईड करायचं, काय विषय येत नाही तो महिलांच्या बाबतीत. आता तुमचं आहे सगळ्यात महत्वाचं की साक्षांकन नमुना, साक्षांकन नमुना जो आहे तो तुम्हाला भरायचा आहे की नाही, कॅरेक्टर सर्टिफिकेट असेल त्याबद्दल सुद्धा काही अडचणी आहेत. तर ही जी कागदपत्र आहेत ही कागदपत्र आता लगेच भरायची नाही. जेव्हा त्यांच्याकडून तुम्हाला आदेश येईल की आता कागदपत्र पडताळणीसाठी या, बोलावणं येईल, त्यावेळेस तुम्ही ही कागदपत्र पडताळणी म्हणजे ही कागदपत्र भरू शकता. मग आता ह्याचं कसं असतं, जनरली 3 सेट ओरिजिनल पाहिजे असतात, मग त्याच्यावर तो फोटो असतो एक मोठासा, त्याची लेंथ किंवा विड्थ त्यांनी दिली असती 5x7 वगैरे काहीतरी असेल, तर ही जी लेंथ आहे विड्थ आहे त्यानुसार ती तुम्हाला फोटो काढून तसे तुम्हाला त्या चिटकावे लागतात साक्षांकन नमुन्यावर, आणि ते तुम्हाला 3 प्रतीमध्ये ते सांगतात किंवा तुम्हाला ज्यावेळेस आदेश येईल त्यामध्ये तुम्हाला ते सांगितलेलं असेल की किती प्रतीमध्ये पाहिजे, कसा पाहिजे किंवा काय, ह्या सगळ्या गोष्टी. आणि जनरली काय करायचं की हे प्रत काढल्यानंतर प्रत्येक स्वतंत्र प्रिंटआउट काढायची, तो साक्षांकन नमुना सगळ्यांना सेमच असतो. आदेशामध्ये सुद्धा येतं की साक्षांकन नमुन्याची तारीख जी आहे ती 2017 मधला असा असा आहे, त्यातला तो परिशिष्टमध्ये दिलेला सगळा फॉर्मॅट आहे तो भरून आणायचा आहे. त्याचं महत्व काय असतं, तर तो जो साक्षांकन नमुना असतो त्यामध्ये तुम्ही फोटो चिटकवला, तुमची इतर माहिती लिहिली, तुम्ही कुठं राहत होता, वास्तव्य काय आहे, 5 वर्षालगत कुठं होता, शिक्षण कुठं झालं, वडील काय, व्यवसाय काय, तुमच्यावर काय गुन्हे होते का, का तर तुम्ही यापूर्वी कुठं काय कांड केलंय का, याची पडताळणी करायची असते. पोलीस स्टेशनला हे सगळ्यात महत्वाचं हे कागदपत्र जात असतं. ज्यावेळेस तुमचं ऑफिसमधून हे साक्षांकन नमुना पडताळणीसाठी जातं, त्यावेळेस पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचतो. मग ते SP ऑफिसकडून ते संबंधित जवळच्या पोलीस स्टेशनला तुम्हाला ते जातं, तिथून तुम्हाला बोलावणं होतं किंवा घरातलं किंवा गावातलं परिचित व्यक्तींना बोलावणं जातं आणि त्यानुसार तुमची पडताळणी केली जाते. चारित्र्य कसं आहे, काही गुन्हे आहेत का, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि एक कॉलम असतो, त्यामध्ये तुम्ही तुमच्यावर काही गुन्हे होते का आणि असतील असतील तर असतीलच लिहायचं, खोटं लिहायचं नाही, नाहीतर परत अजून अडकून ठेवतात. असं करायचं नाही. जर असतील तर होय म्हणायचं, नसतील तर नाही म्हणायचं. हो ते पण आता निर्दोष मुक्तता आहे तसं लिहायचं, कलम कोणतं होतं का, ह्या गोष्टी सगळ्या मेन्शन करायच्या आहेत, अजिबात लपवायचं नाही. त्याचबरोबर दुसरं डॉक्युमेंट म्हणजे तुमची जी 10वी असेल, 12वी असेल त्याची प्रमाणपत्र असतील, त्यानंतर UG असेल, कोणाची PG असेल तर त्याची प्रमाणपत्र असतील, टायपिंग सर्टिफिकेट असतील, त्यामध्ये 30 असेल 40 असेल, तुमचं जे काय असेल तिथं द्या, 30 मराठी इंग्लिश 40 किंवा जे काय असेल ते सगळं एकदाच देऊन टाकायचं. MSIT असेल तुमच्याकडे तर आताच देऊन टाकायचं, नंतर परत ना त्यांनी मागितल्यावर द्यायचं नाही, असेल तर देऊन टाकायचं. जे काय असेल तुमच्याकडे हायर एज्युकेशन तुमचं, ते सगळ्या गोष्टी तुम्ही देऊन टाकायच्या. हे जर नसेल तर काय अडचण नाही, 2 वर्षात देऊ शकता. टायपिंग एक कोणतं तर आहे, 30 आहे 40 नाही अडचण नाही, 4 वर्षात देऊ शकता. 40 आहे 30 नाही नंतर 4 वर्षात देऊ शकता, काही अडचण येणार नाही. मग काही उमेदवारांकडे कसं असतं, UG तुम्ही काय केलंय, बीकॉम केलंय पुणे युनिव्हर्सिटी, सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी. तर यामध्ये काय असतं, समजा काही युनिव्हर्सिटी तुम्हाला पासिंग सर्टिफिकेट सुद्धा देतात, काही युनिव्हर्सिटी पासिंग सर्टिफिकेट नसतं. त्याचबरोबर तुम्हाला काय असतं, डिग्री असते, डिग्री सर्टिफिकेट. त्याचबरोबर तुमच्याकडे मार्कशीट असतात. मग काही जणांकडे डिग्री नसते, ही नसतं, मार्कशीट असतं तरी चालतंय, काय अडचण नसते. किंवा डिग्री असते, मार्कशीट तर असतेच, काय विषय नाही. काही जणांकडे ही डिग्री ही प्रोव्हिजनल डिग्री सुद्धा सर्टिफिकेट असतं. काही जणांकडे नुकताच निकाल लागला आहे त्यासाठी प्रोव्हिजनल डिग्री सर्टिफिकेट येतं, किंवा काही जणांनी ते डिग्री सर्टिफिकेट आणलेलं नसतं, ते तिकडेच युनिव्हर्सिटीत पडलेलं असतं, तर ते तुम्ही घेऊ शकता, म्हणजे अडचण नसावी. ते ऑनलाईन फॉर्म पण असतात वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीचे, ते तुमच्या कुरिअरचे चार्जेस भरून ते तुमच्या घरी पण येतं, त्याचा काही विषय नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. डॉक्युमेंट आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, बँक एखादी चांगली व्यवस्थित, चांगली म्हणजे सगळ्या बँका चांगल्याच आहेत, परंतु मी म्हणतोय काय, समजा आता नॅशनलाइज बँका आहे, तर नॅशनलाइज बँका तुमच्या ऑफिसच्या किंवा जवळच्या बँका असतात, किंवा तुम्ही तिथं जाऊन जर अकाउंट ओपन केलं, ह्या गोष्टीपेक्षा जर तुमचं जुनंच एखादं अकाउंट असेल, तुम्ही आता समजा धारूरचे आणि तुमची नोकरी लागली नंदुरबार आणि बँक ऑफ महाराष्ट्राचं तुमचं अकाउंट आहे, तुम्ही तिकडे गेल्यानंतर तिथल्या ती बँकेत जवळपासची बँक असेल तिथनं हे ट्रान्सफर करून घ्यायचं, तेच अकाउंट तिकडे सॅलरी अकाउंट करायचं. म्हणजे अशा गोष्टी असतात, डबल डबल अकाउंट करायची गरज नाही. जास्त अकाउंट झाले तर तुम्हाला ते वर्षाला तुम्हाला विवरणपत्र द्यायचं लागतं दरवर्षी, त्यामध्ये किती अकाउंट आहेत, किती पैसे आहेत, काय लपवलेत का, ह्या सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे जास्त अकाउंट पण गरज नाही. तर अकाउंट व्यवस्थित, पॅन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, 10वी 12वी degree, PG, UG, MSIT, typing, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला लागणार आहेत. त्याच्यावर स्पेलिंग मिस्टेक काय असेल तर ॲफिडेव्हिट करून घ्यायचं तहसीलमधनं, काही अडचण येणार नाही. कॅरेक्टर सर्टिफिकेट सगळ्यात महत्त्वाचं आहे. कॅरेक्टर सर्टिफिकेट जे आहे त्यामध्ये तुम्हाला 2 कोणीही ओळखीच्या व्यक्तीबद्दल ते प्रमाणपत्र आहे, परंतु काही आदेशामध्ये तसं लिहिलेलं नसतं, त्यामुळे काही जणांना हे प्रमाणपत्र लागणार पण नाही. काही डिपार्टमेंट आहेत तुम्हाला रेशन कार्ड सुद्धा मागतील, त्यामुळं हा आदेश काय येतोय, आदेशामध्ये लिस्ट काय येते, त्यानुसार आपल्याला ती सगळी कागद जुळवायची आहेत. जनरली 3 सेट तुम्हाला ते मागू शकतात. त्यासाठी तुमच्याकडे एकदाच 4-5 सेट काढून ठेवा. ट्रू कॉप्या म्हणजे सेल्फ अटेस्टेड वगैरे त्या गोष्टी असतात. स्वतःचीच सही तुम्ही तिथं खाली करू शकता, सेल्फ अटेस्टेड. आदेश आल्यानंतर सगळं करायचं. आता 4-5 सेट काढून ठेवले तर चालते, फक्त चांगले असावेत, व्यवस्थित ठेवा. आणि त्यांनी दिलेला असतो सिक्वेन्स, त्या पद्धतीनं लावून ते 5 सेट ओरिजिनल वेगळा, ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. कोणाचं मध्येच ॲफिडेव्हिट असेल कोणाचं तर ते ॲफिडेव्हिट, कोणी पोलीस कंप्लेंट केली असेल, पोलीस कंप्लेंट पण केलेली असते की माझं हे डॉक्युमेंट हरवली होती, सगळीच हरवली होती. मग एखाद्याचं डुप्लिकेट सर्टिफिकेट असतं, त्याच्यावर डुप्लिकेट असा शिक्का झालेला असतो, असा स्टॅम्प मारलेला असतो त्याच्यावर, मग ते सुद्धा प्रमाणपत्र काही विषय येत नाही ते, कारण युनिव्हर्सिटीनं दिलेलं असतं, डुप्लिकेट त्याला म्हटलं जातं, मग ते सुद्धा चालतं. मग डुप्लिकेट तुमचं 10वीचं असेल, 12वीचं असेल, डिग्रीचं कोणतंही असू शकतं, ते डुप्लिकेट सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला आदेश आल्यानंतर ती सिक्वेन्स आहे कशा पद्धतीनं लावायचा, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्या 3 प्रती असतील किंवा काही जणांना कॅरेक्टर सर्टिफिकेट मागितलं जात नाही, काही ठिकाणी रेशन कार्ड सुद्धा मागितलं जातं, म्हणजे ह्या गोष्टी आहेत. आणि जरी लागलं तरी कॅरेक्टर सर्टिफिकेट, त्यामध्ये तुम्ही सरपंच असेल, ग्रामसेवक असेल, तुमच्या ओळखीचे शिक्षक असतील, तुमचे प्रोफेसर कोण असतील, इतर राजपत्रित किंवा राजपत्रित असेल, काही अडचण नाही. फक्त तुम्हाला ती पडताळणी करायची आहे की तुम्हाला कोणतरी ओळखतंय आणि ह्याचं कॅरेक्टर चांगलं आहे आणि तुम्ही किती दिवसापासून तिथं राहता, किती दिवसापासून तुम्हाला ते ओळखतात, ह्याच्यासाठी हे प्रमाणपत्र आहे. याचा काही विषय नाही, जास्त ह्या गोष्टींचा लोड घ्यायचा नाही. फक्त कागदपत्र पडताळणीमध्ये डुप्लिकेट प्रमाणपत्र नसावं एवढंच आहे. म्हणजे कोणीतरी फ्रॉड करून सेवेत येतोय असं तेवढं चालू नाही. तुमचं कागदपत्र पडताळणी थोडीफार एरर आहे, स्पेलिंग मिस्टेक आहे, अफिडेव्हिट केलंय, मान्य केले शासनाने, ह्या गोष्टी अशा सहानुभूती आणि ह्या लिगली ह्या गोष्टी होऊ शकतात. परंतु तुम्ही जर फ्रॉड करून कागदपत्र बनवले आणि तुम्ही आलाय तर तुम्हाला तिथं दयामाया केली जाणार नाही, कारण तुम्हाला ते डिबार तर होतात, गुन्हा होतो, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळं डुप्लिकेट प्रमाणपत्र कोणाचं असेल तर तुम्ही अशांनी तर तिकडे फिरकलंच नाही पाहिजे, असं करू नका. ह्या कागदपत्र पडताळणी असेल, शिफारसपत्र असेल, ह्या गोष्टी आता ह्या अलीकडल्या काळामध्ये होतील. प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला मार्गदर्शन आपण करतच राहू. तुमच्या काय अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये निश्चित विचारा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त उमेदवारांपर्यंत शेअर करा. दुसरं काही गोष्टी आहेत महत्वाचं म्हणजे की जी 278 प्राधिकरण आहेत, आता ह्या प्राधिकरण निहाय त्या लिस्ट संबंधित ऑफिसला जातील, त्या ऑफिसला कशा पोहोचवायच्या ते आयोग मेल असेल किंवा काही कोऑर्डिनेशन समन्वय कोणाला साधायचं त्यानुसार ते करतील. म्हणजे समन्वय साधायचं म्हणजे कसं असतंय की 278 लोकांना संपर्क साधण्यापेक्षा काही ठराविकच लोकांना संपर्क साधायचा, म्हणजे तुम्ही त्या दुसऱ्या लोकांना संपर्क साधा, असं काही गोष्टी असू शकतात. म्हणजे आयोगाला कोऑर्डिनेशन 278 पर्यंत करण्यापेक्षा काही ठराविकच 5 लोकांपर्यंत, 10 लोकांपर्यंत, 20 लोकांपर्यंत, 50 पर्यंत करणं सोपं जाऊ शकतं ना. अचानक 278 पर्यंत कोऑर्डिनेशन करणं ह्या गोष्टी अडचणी असतात. म्हणजे जेव्हा तुम्ही ऑफिसमध्ये जाल तर जिल्हाधिकारी कार्यालयाला किंवा तुम्ही मेन ऑफिसला आहे महाराष्ट्राच्या, एखादं महिला व बाल विकास कार्यालय आहे पुण्याला तुम्ही बसलाय आणि संपूर्ण महाराष्ट्रातले जिल्हे तुम्हाला काहीतरी एखाद्या स्कीम बद्दल विचारायचं किंवा काहीतरी, तर तुम्ही काय करता, इथून ही ती स्कीम तर जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती, तहसील कार्यालय सगळ्यांपर्यंत ती कागदपत्र असतात किंवा ती सगळे लाभार्थी तिथपर्यंत असतात त्या स्तरापर्यंत. पण तुम्ही काय करायचं, जिल्हाधिकारी कार्यालयाला फक्त जिल्हाधिकारी सर्व यांना फक्त मेल केला, पत्र काढलं तर ते जिल्हाधिकारी ते स्तरावरची कामं करून घेतात आणि तुम्हाला फक्त ते खालची कागदपत्र किंवा गोळा करून माहिती तुम्हाला फक्त ते हे करणार. म्हणजे काय, कोऑर्डिनेशन फक्त जिल्हाधिकारी स्तरावर करायचं. तसं जर काय असलं तर अजून फायदेशीर होऊ शकतं, कारण 278 म्हणजे खूप होतं. जेव्हा ऑफिसमध्ये येता तुम्ही, तुम्हाला जर 10-20 मेल करायचे असतील तेव्हा सुद्धा खूप अडचणी येतात. ते मेल ID ह्या सगळ्या गोष्टी, अटॅचमेंट ह्या सगळ्या गोष्टी अडचणीच्या असतात, त्यामुळे ह्या गोष्टी होऊ शकतात. आणि दुसरं एक तुम्हाला जे की प्राधिकरणं आहेत ती प्राधिकरणं राज्य स्तरावरची असतील किंवा जिल्हा स्तरावरची असतील किंवा विभाग स्तरावरची असतील, नियुक्ती प्राधिकारी जे आहेत ते त्यांच्या अंडर जेवढी जेवढी कार्यालय असतील, जसं की आता महिला व बालविकासचं सांगितलं, प्रत्येक जिल्ह्याला कुठं विभाग स्तरावर जिथं जिथं कार्यालय असतील हे नियुक्ती तुम्हाला इकडे देणार, इथं देणार, इथं देणार, कुठं देणार ते ते ठरवणार. म्हणजे कोणत्याही डेप्युटी डायरेक्टर ऑफ एज्युकेशन त्यांचं मुंबई, मुंबई आउटसाइड अशी जी काही कार्यालय असतील, मुंबईतलं असेल तर चर्नी रोडवाले कुठं नियुक्ती द्यायची, परेलला द्यायची का कुठं द्यायची, कांजूर मार्गला द्यायची का कुठं द्यायची ते ठरवतील. म्हणजे त्या पद्धतीने ते कोऑर्डिनेशन असणार आहे. त्यामुळं तुम्हाला हे नियुक्ती प्राधिकारीच तुम्हाला कागदपत्र पडताळणीसाठी बोलावणं असेल किंवा ह्या सगळ्या गोष्टी तिथून होणार आहे. तुम्ही जेव्हा इथून एखाद्या कार्यालयात येता, या कार्यालयात येता, जॉईन झाला की तुमचं तिथलं मग तिथलं तुमचं सर्व्हिस तिथल्या तिथं चालू झाली, इतर काय असतील त्या ह्या गोष्टीसाठी तुमचं कोऑर्डिनेशन असेल. तर अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी आहेत. अलीकडल्या काळात ह्या सगळ्या गोष्टी होणारच आहेत, त्यासाठी पूर्वतयारी असणं खूप महत्वाचं आहे. त्याचबरोबर सायमल्टेनियसली पुढच्या परीक्षेचा सुद्धा अभ्यास करत चला. सरळ सेवा असतील किंवा कंबाईन 24-25 असेल, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तुमच्या काही अडचणी असतील तर निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching Mahaspardha.